मावळ तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांचा आज या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. त्यानिमित्तानं व्यासपीठावर ज्येष्ठ नेते, पक्षाचे अध्यक्ष आदरणीय रविदादा चव्हाण साहेब, आमचे मित्र मार्गदर्शक प्रदीपदादा कंद, बाळाभाऊ भेगडे, गणेशजी भेगडे, सर्व व्यासपीठावरची मान्यवर आणि समोर आलेले सर्व कार्यकर्ते नेते. खऱ्या अर्थानं ह्या प्रवेशाची बरेच दिवस चर्चा चालली होती. गेली पाच सात वर्षापर्यंत आपण सगळे जे अनुभवतोय ते वेगळं सांगायची गरज नाही. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी या देशाची जी प्रगती, वेगवान प्रगती चालवलेली आहे आणि त्या प्रगतीमुळं आज भारत जगामध्ये ज्या भारताला पूर्वी कोणीही विचारत नव्हतं तो भारत जगामध्ये चौथ्या क्रमांकाची महत्वाची सत्ता बनली आणि ती तिसऱ्या क्रमांकावर जायला फार वेळ लागणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आदरणीय देवेंद्र साहेबांकडं महाराष्ट्राचं नेतृत्व आलं आणि महाराष्ट्र कुठंही मागे पडू नये याकरता ते सातत्याने प्रयत्न करत आहेत. त्यांचं जे स्वप्न आहे महाराष्ट्र आज एक ट्रिलियन ही अर्थसत्ता व्हावी हे अतिशय महत्वाचं आहे. आणि हे सगळं करत असताना बाळाभाऊ असतील, गणेशजी असतील, बाकी सगळी प्रवेश करणारी मंडळी असतील, आम्ही वारंवार बसलो. आज मावळ तालुका हा तसं पश्चिम महाराष्ट्राचं गेट आहे. मुंबई जर आपण सोडली आणि पुढे आलो घाटाच्या वरती तर पहिलं मावळ तालुक्याचं गेट लागतं. आणि मावळ तालुका एवढा अर्थसंपन्न असा मावळ तालुका आहे. हा मावळ तालुका घडवताना रामभाऊ म्हाळगी असतील, कृष्णराव भेगडे असतील, मदन शेठ असतील, ढोरेताई असतील, दिगंबर शेठ असतील, केशवराव वाडेकर असतील, बाळाभाऊ असतील, ह्या सगळ्यांनी मोठं काम केलेलं आहे. कुठंही मावळ तालुक्याची जी सामाजिक वीण आहे ही त्यांनी उचकटून दिली नाही. आणि त्याचा परिणाम असा झाला की मागील काही वर्षामध्ये मावळ तालुक्यामध्ये अनेक कंपन्या येऊ घातल्यात. अनेक कंपन्या येत असताना अगदी एक इंडस्ट्रियल हब म्हणून मावळ तालुका उभा राहिलाय. त्यामध्ये नवला कुंभे असतील, मिंडेवाडी असेल, जाधववाडी असेल, बदलवाडी असेल, मंगरूळ असेल, उर्से, परंदवडी, इकडे टाकव्याचा भाग असेल, लोणावळ्याचा भाग असेल, अनेक मल्टीनॅशनल कंपनी या ठिकाणी येऊ घातल्यात, आल्यात. आणि एका अर्थानं वन ट्रिलियनच्या दिशेने महाराष्ट्राला ते हातभार लावत आहेत. परंतु ह्या काही कालावधीमध्ये मात्र ह्या कंपन्या यायच्या थोडंसं भीतीदायक वातावरण तयार झालं. त्याचं कारण कोणाचंही नाव घेऊन मी या ठिकाणी बोलणार नाही. आणि बाळाभाऊ आणि आमचं गणेश असेल, बाळाभाऊ असेल, सगळ्या कार्यकर्त्यांचं खूप मत झालं. असं जर झालं तर मावळ तालुका हा युवकांसाठी राहणार नाही, तो मागे पडत जाईल. खूप वेळा त्याची खूप गहनतेने त्याची चर्चा झाली. आज या ठिकाणी नको ते उद्योग होत आहेत, नको त्या कंपन्यांना दम देत आहेत. अशा पद्धतीने जर होत असेल तर आपण हा महाराष्ट्र कसा पुढे नेणार हा एक प्रश्न सगळ्या मावळ तालुक्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांना पडला होता आणि त्याच्यावर खूप साधक बाधक चर्चा झाली आणि रविदादा हा आम्ही निर्णय घेतला की हा निर्णय घेत असताना महाराष्ट्र पुढे नेताना आदरणीय तुम्ही असेल, देवेंद्र भाऊ असतील किंवा नरेंद्र मोदी साहेब असतील, प्रदीप दादा माझे खूप जवळचे मित्र आहेत, आम्ही ही सगळे हे महाराष्ट्र पुढे न्यायची जी शपथ घेतलेली आहे आणि मावळामध्ये त्याचा हातभार लागला पाहिजे. परंतु ही परिस्थिती जर पाहिली तर बाकी पक्षांकडं कुठलंही देश पुढे नेण्याचं नेतृत्व आज रोजी दिसत नाही. हा सगळा सारासार विचार करून आज कुठेही बघा, आपले सहकारी पक्ष असतील की आपले विरोधी पक्ष असतील, कुठल्याही पक्षाकडे देश पुढे नेण्याची ताकद नाहीये. ती ताकद फक्त भारतीय जनता पक्षाकडे आहे हे मान्य करावं लागतं. आणि हा सगळा विचार करून आपण सगळा विचार करून आज देवेंद्र भाऊ असतील, रविदादा असतील, प्रदीपदादा असतील, बाळाभाऊ असतील, ह्या सगळ्यांच्या पाठीमागं ठामपणे आपण उभं राहण्याची गरज आहे. आणि खऱ्या अर्थानं आज तुम्ही जर पाहिलं तर अमेरिकेची दादागिरी असो, चायनाचं भांडण असो का सिंदूर असो, ह्या सगळ्यांना समक्षपणे आदरणीय देवेंद्रजी नरेंद्र मोदी साहेबांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने तोंड दिलंय आणि त्याची कुठंही आपल्याला झीज लागू दिली नाही. हे सगळं कारण पुढं आणून मावळ तालुक्यातली सगळी चाललेली गुंडगिरी संपवण्यासाठी आणि मावळ तालुका हा महाराष्ट्राबरोबर पुढे नेऊन महाराष्ट्राला एक ग्रोथ सेंटर करण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी आज प्रवेश करत आहोत. आणि मला एक आनंद वाटतो की आपण सगळ्यांनी अगदी जुने कार्यकर्त्यांसारखं आम्हाला सहभागी करून घेतलं, त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे धन्यवाद मानतो. माझे दोन शब्द संपवतो.